यावर्षीच्या दिवाळीच्या फराळाची सुरुवात तर अतिशय उत्तम पद्धतीने झाली, कारण 2 दिवस आधी आम्ही दिवाळी फराळ घ्यायला सुरुवात करायला सुरुवात केली होती. तर आधी जे काही मटेरियल आणलं होतं दुकानातून ते सगळं चेक करून घेतलं आणि कुठे काय आपल्याला कमी आहे का ह्याच्यात ते सगळं चेक केलं. आणि ह्या ज्या बॅग आहेत त्यानंतर काय करतो आम्ही, ज्यावेळेस आपण बनवतो करंजा वगैरे त्याच्यासाठी ह्या बॅगा मागवलेल्या आहेत. 10 किलोच्या पण आहेत 10 आणि 5 किलोच्या 10 अशा दोन्ही 5 आणि 10 किलोच्या बॅगा मागवून घेतल्या. का तर ते ज्यावेळेस आपण बनवतो तर त्यामध्ये पॅकिंग करायला खूप सोपं जातं त्याच्यामुळे. तर एवढा छान असा दिवाळीचा फराळ तर करणार आहे, तर सुरुवात तर मस्त अशी शेगडीच्या पूजेनं झाली पाहिजे, हो की नाही? मग आपण काय करतो की ज्यावेळेस आपल्या घरात एखादं स्वयंपाक असतो कोणताही मोठा, तर त्याआधी आपण काय करतो, शेगडीची पूजा केली जाते किंवा आपण चुलीवरती केला असेल तर चुलीचीसुद्धा पूजा केली जाते. अशाच पद्धतीने मी पण म्हटलं चला एवढा छान फराळ आपल्याला करायचा आहे, तर मग गॅस शेगडीची तर पूजा झालीच पाहिजे. मग गॅस शेगडीची पूजा करून घेतली, लगेच मग सुरुवात केली. तूप गरम करून ठेवलं आणि तूप गरम केलं.
हे जे तूप आहे ते घरचं आहे, म्हणजे आम्ही जे हॉटेलमध्ये म्हैशीचं दूध वापरतो त्यापासून तयार केलेलं तूप आहे. कस्टमरसुद्धा भरपूर असतात तुपाला, कारण आमच्यातलं जे तूप आहे ते खूप छान अशा पद्धतीनं आम्ही ते कडवलं जातं आणि त्याची जी व्यवस्थित स्वच्छता आहे तीसुद्धा केली जाते. आणि सुरुवात केली, तूप वगैरे गरम करून घेतलं. गरम तर खूप केलं होतं पण नंतर नॉर्मल केलं आणि नॉर्मल म्हणजे अगदी कोमट केलं आणि ते करंजाचं जे काही पीठ आहे मैदा वगैरे त्याच्यासाठी ते बनवून घेतलं. इकडे गॅसवर मी लगेचच रवा भाजायला घेतला आणि करंजीचं सारण बनवून घेतलं. त्याच्यामध्ये काजू, बदाम, जे ड्रायफ्रूट्स आहे ते आधीच तुपामध्ये तळून घेतले आणि नंतर त्या
सारणामध्ये ते ड्रायफ्रूट्स आहे ते घालून घेतलं. लगेच त्यांनी करंजीचं पीठ मळून घेतलं की लगेच आम्ही शंकरपाळीचं सुद्धा पीठ मळायला घेतलं. शंकरपाळीचं जे पीठ आहे ते आपण जसं नेहमी बनवतो असंच बनवलं. दूध, तूप आणि साखर टाकून कोमट ते मिश्रण कोमट करून मग ते मळून घेतलं शंकरपाळीचं पीठ आणि भिजायला ठेवलं की लगेच डाळ दळून आणली होती बेसनचे लाडू बनवण्यासाठी. मग ती डाळ दळून जी आणलेली बेसन आहे ते भाजून घेतलं आणि लगेचच त्याचे बेसनचे लाडू अशा पद्धतीनं केलं. आणि बेसनच्या लाडूची जी काही चव आहे ती अप्रतिम होते ज्यावेळेस आपण घरची डाळ भाजून आणतो आणि त्याचे बेसनचे लाडू करतो. बेसनचे लाडू होत झाले की लगेच आम्ही करंजी करायला सुरुवात केली. थोड्याफार करंज्या बनवून घेतल्या की लगेच तळूनसुद्धा घेतल्या म्हणजे त्याच दिवशी, आणि मस्त अशा टमटमीत फुगलेल्या करंज्या तयार झाल्या.
जुन्या लोकांची एक म्हण आहे की ज्यावेळेस आपल्या करंज्याला छोटे छोटे फोड येतात, फोड, तर त्यावेळेस कसं हो म्हटलं जातं की एकदम छान अशा पद्धतीच्या ह्या करंज्या झाल्यात. ज्यावेळेस त्याला फोड येतात तर अशा पद्धतीनं सगळ्या करंज्याला ना फोड आले होते. त्याच्यामुळे मला पण एकदम आनंद वाटला, कारण बऱ्याच महिला दोघी तिघी होत्या जुन्या, त्या म्हणल्या हां फोड आलेत ना मग छान झाल्यात. आणि लगेच इकडे मी लेअरच्या ज्या करंज्या आहेत त्यासुद्धा बनवून घेतल्या थोड्या.
एवढं सगळं काम झालं की लगेचच 4 ते 4:30 वाजले आम्हाला हे एवढं काम करण्यासाठी. आणि लगेच मग कोरा चहा वगैरे बनवून घेतला. चहाचं टायमिंग झालं आणि मी कोरा चहा केला आणि भारती ताईंना इथे दुधाचा चहा दिला. त्यांना साई खूप आवडते, मग ते साईमध्ये चहा टाकला आणि त्यांना तो दिला. माझं चहा वगैरे पिऊन झालं की लगेचच मी एकदम खुसखुशीत हा 2 किलोचा चिवडा बनवून घेतला. तर हा चिवडा जो आहे तो काय केलं की सगळं स्वच्छ करून तो गरम केला आणि नंतर जे काही आपण मटेरियल घालतो त्यामध्ये ते सगळं अगदी तळून घातलं त्याच्यामध्ये. आणि नंतर मग ते सगळं हलवून घेतलं एकसारखं आणि नंतर थोडा वेळासाठी गॅसवरती ठेवून दिलं.
एवढे सगळे गोड पदार्थ आहेत, मग त्याच्यात गुलाबजाम का नाही बनवायचे? मग गुलाबजामसुद्धा मी बनवून घेतले आणि इकडे स्वयंपाक करायलासुद्धा टाकलं होतं. गुलाबजाम जे आहे ते मी तुपामध्ये तळून घेतले, कारण नेहमी मी तुपामध्येच तळून घेते, कारण तुपामधले जे गुलाबजाम आहे ते त्याची चव अप्रतिम लागते आणि हे कसं प्रत्येकाच्या आवडीनिवडीवर असते. गुलाबजाम झालं की लगेचच मी काय केलं, चिवड्यामध्ये घालण्यासाठी लसूण शेव बनवून घेतली. कारण कसं होतं की आज उद्या आज उद्या करण्यापेक्षा म्हटलं चला आजच बनवूया, कारण चिवडा तर तयार झालेला आहे. म्हटलं पटकन आता शेव पण बनवून घेऊया. मग आजच्या दिवसाचा जो शेवट आहे कामाचा, म्हणजे दिवाळी फराळाचा पहिल्या दिवसाचा शेवट जो आहे तो अगदी शेवट शेवेवरती झाला, लसूण शेव.